हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आपण खूप दिवसांनी भेटतो, माका माहिती आहे, पण आज आपण एका चांगल्या कारणासाठी भेटतो. तर म्हणजे आमच्याकडे होतं ब्राह्मण भोजन. ब्राह्मण भोजन 2 दिवसापूर्वी होता, पण मी व्हिडिओ उशिरा टाकते कारण की आमच्याकडे नेट चालणार नाही. तर ब्राह्मण भोजन म्हणजे नक्की काय, भटजी काका येतात, डाळ भात, बटाट्याची भाजी
आणि काहीतरी गोड बनवतात. मग आणि सगळी गावातली माणसं येतात, म्हणजे त्यांच्या हात, भटजी काकांच्या हातचं जेवण सगळ्यांनी जेवचं असतं. मग देव वगैरे पूजलं मस्तपैकी आणि देव पूजलं आणि मग पंक्ती वाढूक घेतलं. म्हणजे आधी नैवेद्य काढलं, आधी बाहेर जेवण सगळं भांड्यात काढून घेतलं, मग नैवेद्य दाखवलं देवाक. देवांका नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तसेच नळ्यार वाडयो ठेवलं आणि मग पंक्ती बसले जेवूक. मी काय सगळ्या पंक्तींचा व्हिडिओ काढत बसत नाही, ह्याच व्हिडिओ पंक्तीचा व्हिडिओ काढलं आहे. आणि आता भेटूया आपण नवीन एका व्हिडिओ, तोपर्यंत Dev Bare Karo. Thank you for watching. Bye bye.